इयत्ता दहावीची बोर्ड परीक्षा तुमची आता जवळ आलेली आहे आणि या बोर्ड परीक्षेसाठी गेल्या वर्षभरामध्ये तुमची तर खूप चांगली तयारी झालेलीच असेल. मला एका गोष्टीची कल्पना आहे की वर्षभर गेलेल्या तयारीमुळे आणि आत्ता तुमची चालू असलेल्या रिव्हिजनमुळे इयत्ता दहावी बोर्ड परीक्षेला तुम्हाला नक्कीच चांगला स्कोर मिळेल आणि खूप चांगलं यश तुम्हाला त्या ठिकाणी मिळेल. पण पुढचं काय की पुढच्या भविष्यामध्ये करिअरमध्ये तो पुढचा भाग येतो तो म्हणजे अकरावी बारावीचा. आणि त्यामध्ये जर तुम्हाला चांगल्या करिअरच्या वाटा निवडायच्या असतील, अगदी टेक्निकल, नॉन टेक्निकल, मेडिकलसाठीच्या किंवा डिफेन्ससाठी, एन डी एसाठीच्या, ॲग्रीसाठीच्या, तर तुम्हाला अकरावी बारावी सायन्सचा प्लॅटफॉर्म त्या ठिकाणी निवडावा लागतो. मग हा प्लॅटफॉर्म निवडत असताना तुम्हाला त्या ठिकाणी अनेक गोष्टींची काळजी घेणं अपेक्षित आहे. म्हणजे फक्त दहावीला आपला मिळालेल्या स्कोरनुसार त्या ठिकाणी मुलांनी त्या ट्रेडिशनल जे सिलेक्शनचे व्ह्यूज असतात, अँगल असतात, तिकडे न जाता आपापल्या ॲबिलिटीज बघणं अतिशय गरजेची गोष्ट आहे. आणि म्हणूनच आपल्या दहावीच्या स्कोरबरोबर स्वतःच्या ॲबिलिटीज काय काय आहेत त्या ॲबिलिटीज बघणं आणि तशी करिअरची निवड करणं हा खरं तर त्या ठिकाणी खूप महत्त्वाचा भाग पालकांच्या आणि मुलांच्या दृष्टीनं त्या ठिकाणी असणार आहे. आणि म्हणूनच काळजीपूर्वक निर्णय मुलांनी त्या ठिकाणी घ्यायला हवा. म्हणजेच फॉर एक्झाम्पल तुम्हाला एखाद्या कोर्सला जाण्यासाठी मार्क्स चांगले मिळाले म्हणून ॲडमिशन मिळेल, तिथे जाऊन तुम्ही कोर्स एखादा चांगला कंप्लीट कराल म्हणून तुम्ही उत्तम करिअर करू शकाल की नाही याची मात्र गॅरंटी नाही. आणि म्हणूनच त्यासाठी उत्तम करिअर जर तुम्हाला करायचं असेल तर नुसता स्कोर असून उपयोग नाही, त्याच्याबरोबर मुलांच्या ॲबिलिटीज आपल्या तपासून घेणं आणि बघणं हे अतिशय गरजेची गोष्ट आहे. म्हणूनच अकॅडमिक ॲबिलिटीज आणि त्याच्याबरोबर मुलांच्या इनेट ॲबिलिटीज एकत्र करून तो भविष्याची वाटचाल निवडणं अतिशय गरजेची गोष्ट आहे. त्याच्यामध्ये जर तुम्ही पुढे जात असाल तर त्याच्यामध्ये कोणत्या इन्स्टिट्यूटमध्ये तुम्ही जावं, कोणत्या इन्स्टिट्यूटमध्ये तुम्ही अकरावी आणि बारावीला ॲडमिशन घ्यावं, जेणेकरून जेई मेन्स ॲडव्हान्स, नीटसारखी एक्झाम, एन डी एसारखी एक्झाम किंवा सी ई टीसारखी एक्झाम तुमची खूप इझिली क्रॅक होऊ शकते. यासाठी खरं तर आज प्रत्येकच मुलांनी आणि पालकांनी चार वेगवेगळे पॅरामीटर्स चेक करणं खरंच खूप गरजेचं आहे. ते कुठले पॅरामीटर्स आहेत? त्यातला सगळ्यात पहिला पॅरा पॅरामीटर म्हणजे की ज्या कोर्सला आपल्याला जायचं आहे त्या कोर्सचं सायंटिफिक प्लॅनिंग त्या इन्स्टिट्यूटकडे आहे का. म्हणजे अकरावी आणि बारावी ह्या दोन वर्षांचं सायंटिफिक प्लॅनिंग पाहिजे, डे वनपासून लास्ट डेपर्यंत. ते जर सायंटिफिक प्लॅनिंग तुमच्याकडे असेल तर नक्कीच तिथे तुम्ही ट्रस्टफुली बघू शकता. दुसरा पॅरामीटर जो सगळ्यात महत्त्वाचा आहे की जिथे दोन वर्ष तुम्ही तयारी करणार आहात तिथे लागणारी सामग्री, साधन सामग्री म्हणजेच तुमचं स्टडी मटेरियल असेल, लायब्ररी असेल, डी एस पी सेक्शन असेल, ज्याच्या माध्यमातून मुलांचा सर्वांगीण विकास होईल आणि या दोन वर्षांसाठी लागणार सगळं मटेरियल मुलांना रेडी फॉर्मॅटमध्ये तिथे मिळेल, ते तिथं आहे का हे सुद्धा पालकांनी बघण्याची खरंच खूप गरज आहे. तिसरं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा पॅरामीटर की ज्या फॅकल्टी आपल्या मुलांना त्या ठिकाणी शिकवणार आहेत त्या faculty up to the mark आहेत का, त्यांची लेवल अपग्रेडेड आहेत का, याच्या आधी नॅशनल लेवलच्या एक्झामची तयारी त्यांनी करून घेतलेली आहे का, आणि जर घेतलेली असेल तर त्यांचा स्कोअर कशा पद्धतीने आलेला आहे हे बघण्याची खरंच खूप महत्त्वाची गरज आहे. आणि चौथा म्हणजे शेवटचा पॅरामीटर तो म्हणजे तुम्ही अशा इन्स्टिट्यूटमध्ये गेलं पाहिजे जिथे तुमच्या मुलांच्या वेळेचं नियोजन तंतोतंत करता आलं पाहिजे. त्याला आपण म्हणतो टाइम पिरियड किंवा टाइम बॉडी क्लॉक आपल्या मुलांचं व्यवस्थित तिथे सेट करून घेतलं जाणार आहे का. जर ह्या चार पॅरामीटर्सला तुम्ही क्रॉस चेक केलं आणि ते चारीच्या चारी पॅरामीटर तुम्हाला एखाद्या इन्स्टिट्यूटमध्ये मिळत असतील तर खात्रीपूर्वक तुम्ही त्या ठिकाणी ॲडमिशन घ्या, जेणेकरून नॅशनल लेवलची परीक्षा कोणतीही असू देत किंवा स्टेट लेवलची एक्झाम कॉम्पिटेटिव्हची असू देत, ती तुम्हाला त्या ठिकाणी क्रॅक करायला खूप मोठी मदत होणार आहे. दहावीची परीक्षा तुम्ही आता दोन हजार पंचवीसला देताय, बरोबर दोन वर्षांनी दोन हजार सत्तावीसला तुम्ही त्या ठिकाणी एच एस सी बोर्ड परीक्षा देणार असाल आणि त्याच वेळेस सत्तावीसला तुम्ही जेई मेन्स ॲडव्हान्स किंवा नीटची परीक्षा, एन डी एची किंवा सी ईटीची परीक्षा देणार आहात. त्यानंतर बरोबर चार वर्षानंतर एकतीस दोन हजार एकतीस बत्तीसला तुम्ही मार्केटमध्ये बाहेर पडणार आहात. त्यावेळेस मार्केटची ॲक्च्युअल नीड काय आहे, गरज काय आहे हे बघून मार्केट आपल्याला ॲक्सेप्ट करणार आहे. म्हणून आज मी तुम्हाला खूप शुभेच्छा देतोय की पुढे मार्केटनं तुम्हाला ॲक्सेप्ट करावं यासाठी येणाऱ्या दोन वर्षांसाठी एक चांगलं इन्स्टिट्यूट निवडा आणि तिथे तुमचा हात त्यांच्या हातामध्ये तुमचं भविष्य घडवण्यासाठी द्या. Thank you.